आमच्या गावातील हे महादेवाचं मंदिर आहे आणि इथेच हे वराड गुप्त झालेलं होतं.
महादेव टेकडी बरं का.
हम्म.
हा हो, महादेव.
आपण आमच्या गावच्या महादेव टेकडीच्या दिशेने निघालेलो आहोत. महादेव टेकडी हे आमच्या गावातील फार प्रसिद्ध ठिकाण आहे आणि महादेव टेकडीच्या आसपासचा हा परिसर आहे.
बघ इकडे बघ कसं भाग आहे.
टेकडी म्हणजे पूर्ण डोंगरावरती महादेवाचं मंदिर आहे.
खाली हे बघ, हे लागलं बघ.
पहा.
डोंगर जा.
ते जोरात पेटलंय ते.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या व्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत आमच्या गावचं प्रसिद्ध महादेव मंदिर पाहण्यासाठी. आपण आहोत महादेवाच्या टेकडीवरती आणि हे महादेवाचं मंदिर पौराणिक एक आख्यायिका आहे ह्या देवळासंबंधी. त्या सं त्यासंबंधी थोडी मी तुम्हाला माहिती देणार आहे. हे मंदिर फार फेमस आहे फार पूर्वीपासून. का त्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, वारणा नदीच्या कुशीमध्ये असलेलं माझं हे छोटंसं गाव आणि त्या गावच्या टेकडीवरती, आमच्या गावाच्या टेकी टेकडीवरती असणारं हे महादेवाचं मंदिर, ह्याबाबतची आख्यायिका अशी आहे की फार वर्षापूर्वी इथं एक वऱ्हाड, लग्नाचं वऱ्हाड गुप्त झालेलं होतं. अशी फार फार वर्षापूर्वीची एक गोष्ट, एक आख्यायिका आहे. गोष्ट अशी सांगितली जाते की हे जे तुम्हाला मोठे मोठे दगड दिसत आहेत, तर हे दगड नसून वऱ्हाडी वऱ्हाडी मंडळी त्यावेळी फार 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 वर्षापूर्वी वऱ्हाडी आले होते लग्नासाठी. ते हे असे दगड होऊन पडलेले आहेत, पहा शिळा होऊन पडलेले आहेत. तर हे मोठे मोठे दगड माणसं आहेत आणि ही माणसं ज्या वेळेला हे वऱ्हाड इथं महादेवाच्या दर्शनासाठी आलं त्यावेळेला त्यांनी उलटी प्रदक्षिणा घातल्यामुळे त्यांचं सर्व वऱ्हाडींचं तसे नवरा नवरीचं दगडामध्ये रूपांतर झालं, अशी आख्यायिका आहे. तर तेच मंदिर पाहण्यासाठी आपण निघालेलो आहोत. आत्ता हे नवीन मंदिर बांधलेलं आहे, पण तीस चाळीस वर्षापूर्वी त्यावेळेला इथे खूप सारे मोठमोठे दगड होते, पण आता हे थोडंसं याचं आधुनिकीकरण करण्यात आलेलं आहे. तर ॲक्च्युली हे दगड हे हे दगड हे दगड नसून पूर्वीचे गुप्त झालेले लोक आहेत अशी आख्यायिका आहे बरं का, फार वर्षापूर्वीची मिथ आहे. ह्या गोष्टीला ह्या गोष्टीवरती म्हणजे माझा तरी विश्वास नाही, पण म्हणतात फार वर्षापूर्वी अशा गो गोष्टी घडल्या जात होत्या असं म्हणतात, घडलेली गोष्ट आहे. हे पहा, तर ही अशी छोटीशी मंदिरं आहेत, देवळं छोटीशी उभारी उभारलेली आहेत महादेवाच्या पायथ्याशी. आणि हे असं हे पहा, हे आजूबाजूला मोठमोठे ह्या शिळा ज्या दिसत आहेत तुम्हाला, हे आजही मुक्त होण्याच्या आशेवर आहेत की आम्हाला मुक्त करा, ह्याच्यातून सुटका करा असं म्हणणारे हे दगड फार फार वर्षापूर्वीची माणसं आहेत. तर जसं काही मी सांगितल्याप्रमाणे ही जी दगडं आहेत ही पूर्वीची वऱ्हाडी मंडळी आहेत. आणि इथं अजून एक दगड, दोन दगड असे होती की ते पाहिल्यानंतर असं वाटायचं की नवरा नवरी देवाला नमस्कार करतायत, पण आधुनिकीकरणाच्या नादात ही पूर्वीची दगडं ही उपसून ही काढून टाकण्यात आलेली आहेत. हे पहा, हे खूप जुनं असं मंदिर. म ही जी शंकराची पिंड दिसते ही फार जुनी आहे बरं का. मंदिर हे आत्ता बांधलेलं आहे नवीन. हे पहा, इथून माझं गाव, वारणा नदीच्या कुशीत असलेलं माझं छोटंसं गाव किती सुंदर दिसतं पहा.
तर मंडळी, खूप वर्षांनी मी या मंदिराला भेट दिलेली आहे. आधुनिकरणाच्या नावाखाली मूळच्या सौंदर्याला धक्का लागलेला आहे किंवा ते लपलं गेलं आहे असं मला वाटतं. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा आणि Subscribe करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Take care, bye bye.